अप्रतिम पिक्चर आहे, अतिशय मनापासून बनवलेला आहे आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि खूप इमोशनल आहे, ॲक्शन आहे, एंटरटेनिंग आहे, सगळं आहे. सर्वांनी जरूर पाहावं.
छान होता, खूपच चांगला होता.
Nice movie.
It brought a very important question to the forefront for people to think.
It's a fantasy that we wanted to be true.
छान मूवी होता, म्हणजे शेवट खूपच इमोशनल होता. अजूनही इमोशन्स येतात मला.
How was the movie, guys? How was the movie, Shoaib?
Best movie.
छान.
Best movie, thought provoking. Rahul आहे तशी त्यांनी मूवी केली आहे. Very amazing.
The movie?
So good. Fantastic acting. Amazing. Fantastic.
सगळ्यांची ऍक्टिंग जबरदस्त आहे.
मूवी आवडला? आवडला movie?
Very good movie, excellent, well directed. अंगावर शहारे आले.
एकदम सुंदर प्रयत्न, ज्वलंत प्रश्न आणि त्या प्रश्नाला तोंड देणं महत्वाचं होतं. Good job.
जसं मी अगोदर म्हटलो, हा मूवी सगळ्यांनी बघायला पाहिजे, सगळ्या marathi माणसांनी तर बघायलाच पाहिजे आणि अख्ख्या देशात डबिंग करून रिलीज केला पाहिजे. It was very good.
जबरदस्त, जबरदस्त, एकदम माइंड ब्लोईंग.
अगदी लक्षात राहण्यासारखं. रडले.
मूवी फार अप्रतिम होता. काही काही कल्पना खरंच अगदी बिलिव्हेबल आणि प्रॅक्टिकल आहेत. त्या छोट्या मुलीने तर फॅन्टॅस्टिकच काम केलं.
True picture of what actually जे चाललंय, it's very sad आणि I think the acting is very good आणि it is glad की हा सब्जेक्ट कव्हर केला.
अप्रतिम मूवी, खूप मजा आली. सगळ्या लोकांनी खूप छान कामं केली आहेत आणि स्टोरी जबरदस्त आहे. सर्वांनी आवर्जून बघितलाच पाहिजे.
आज PunhaShivajirajeBhosale बघायचा योग आला atlanta मध्ये. एक वेगळ्या विषयाला एकदम छानपैकी हाताळणी करण्यात आलेली आहे. मी याच्यासाठी दिग्दर्शक maheshmanjrekar आणि आपल्या इकडचे लोकल atlanta प्रोड्युसर rahulpuranik यांचं मनापासून अभिनंदन करतो. Thank you. Jai Bhavani, Jai Shivaji.